नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चणा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे चणे 5 ते 6 तास भिजत ठेवलेले आहे. 5 ते 6 तासांनी तुम्ही पाहू शकता आपले चणे भिजलेले आहेत. आता त्यामध्ये पाणी टाकून चणे बुडेल इतपत पाणी टाकून घ्यायचं आणि कुकरला मी 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. आपले चणे शिजत आहे तोपर्यंत आपण मिक्सरचं भांडं घेऊन एक मसाला तयार करून घेऊया. त्यामध्ये 1 इंच आलं, 5-6 लसूण पाकळ्या, 7-8 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचं टमॅटो मी बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे आणि हे मी मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. आता एक चॉपिंग बोर्ड घेऊन आपण एक मध्यम आकाराचा कांदा आणि कोथिंबीर बारीक कट करून घेऊया. आपले चणे शिजलेले आहेत, छान असे मऊसर असे आपले चणे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यातलं तेल गरम झाले की फोडणीसाठी आपण जिरे मोहरी टाकून घेणार आहोत. आपली जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा एक 5 मिनिटं मी लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. आपला कांदा परतला की त्यामध्ये तयार केलेलं वाटण आपण टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा 5 मिनिटं मी हे वाटण परतून घेणार आहे. आपला कांदा आणि तयार केलेलं वाटण परतलं गेलं की त्यामध्येच मी आता 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद टाकून तेल सुटेपर्यंत मी हे मसाले परतून घेणार आहे. आपल्या मसाल्यांना तेल सुटले की त्यामध्ये आपण शिजवून घेतलेले चणे टाकून घेऊया आणि त्यामध्येच आता चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट हलवून आपण एक 10 मिनिटं गॅसची फ्लेम मीडियम ठेवून उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यांचा अर्क चण्यामध्ये छान असा उतरला जाईल आणि आपली भाजी छान अशी चविष्ट होईल. 10 मिनिटांनंतर मी आता त्याच्यामध्ये छोले मसाला 1 चमचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एखाद मिनिट हलवून गॅसची फ्लेम बंद करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपला चणा मसाला तयार झाला आहे.